राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेतील घाटी गटातील पहिली जोडी पळते. संत बालूमामा प्रसन्न सुंदर आणि सर्जा आणि हा जोडीचा जॅकी आहे आज संगमेश्वर तालुक्यातील एक वेताचा ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख आहे. छकडा असो किंवा चिखल नांगरणी स्पर्धा असो किंवा गुट्टा असो, पाच लाखाचा मानकरी होणारा सिद्धूदादा गोपाल.
ज्या सिद्धूदादा गोपालने अनेक बैलांना गुलाल लावले, मालकांना गुलाल लावले, तोच आज सिद्धूदादा गोपाल. ज्या सिद्धूदादाकडे काय पायामध्ये चांगलं स्थान आहे, असा सिद्धूदादा एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा कर्मचारी, नोकरीत असताना सुद्धा ज्या बैलांवरती प्रेम आहे, बैलांमध्ये असलेली उमेद, बैलांमध्ये असलेली ताकद आणि बैलांमध्ये असलेला गुलाल, या गुलालाचा माझं काही सर्वस्व आहे, असा सिद्धूदादा गोपाल आहे.
सिद्धूदादाच्या मनात कायम असतं पहिलं प्रेम माझं म्हणजे ते बैलगाडी क्षेत्र आणि त्या क्षेत्रातून आपलं नाव अगदी महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक कोकणामध्ये, प्रत्येकाच्या घराघरामध्ये नेऊन ठेवलं तर सिद्धूदादा गोपाल. आपल्या गावाचं नाव पाटगाव म्हटलं की अनिकेत दादा गोपाल, सिद्धूदादा गोपाल आणि बाबूदादा गोपाल. जरी बाबूदादा गोपालचं वय जरी पंचावन्न जरी असलं तरी त्याच्या पायामध्ये धमक अशी आहे की त्या अनेक जोड्यांच्या मागे जवळजवळ हा चला पहिली जोडी सुटले आणि सिद्धूदादा हा पला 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 हा चल अरे गेला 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 अर्धा सर्वांचा पार केला आणि फरक आणखी फेकी पांढऱ्या बैलाला आणखी हा दुर्दैव म्हणा लागेल. पांढरा बैल कमी पडतोय, पांढरा बैल कमी पडतोय. हा हा आला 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 हा संत बालूमामा प्रसन्न सुंदर आणि सर्जाच्या जोड अठरा साठ मयूर नामे अमोल दादाच्या दावणीतली ही जोडी सुंदर आणि सर्जा.
अठरा साठ वासरे बघा, एक शिंगी एक रेती आहे,
रणजित दादा निंबाळकरांचा तिकडचा सर्जा आणि हा इकडचा अमोल दादाचा सर्जा. सर्जा आणि सुंदर जोडी अवधूत दादा पळवतोय आणि हा जोडी बाद होते. दुर्दैव म्हणावे लागेल. खरोखर एक चांगली देखणी अशी वासर आहेत. तीन नंबरची जोडी बाद होते.
अरे असेच येतात थोडे मग. हे बघ.
चला जोडी सुटली. अवधूत दादा प्रयत्न करतोय पण काय जोडी बाद, दुर्दैव म्हणावं लागेल. अवधूत दादाच्या हातातल्या जोड्या सर्व झेंड्यातच बाहेरचं म्हणतायत. अवधूत दादा मात्र भरपूर प्रयत्न करतोय. गावचा सुपुत्र आणि हा जोडीचा जाकी आहे तो देवा गुरव. जा देवा गुरव दोरखणात मानेची जोडी कायम पळवत असतो तो देवा गुरव.
एक बेत्ता ड्रायव्हर आहे, त्याच्या पायामध्ये धमक आहे, त्याच्या पायामध्ये कसं आहे, पायाला लागला असलं तर जीवाची तमा नाही, कारण बैलगाडी क्षेत्र हे माझं मोठं नाव आहे. असा नामांकित जाती निर्णय अनेक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला.
नक्कीच
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा प्रत्येक ठिकाणी गुलालाचा मानकरी होतो असा देवादादा गुरव.
नक्कीच ह्या जाकीमध्ये धमक आहे रेकॉर्ड ब्रेक करण्याची. तेरा सेकंदाच्या आतमध्ये यायचं आणि पर्यादादाकडून पाचशे एकचं बक्षीस घ्यायचं आहे. नक्कीच ह्या जाकीच्या पायामध्ये धमक आहे.
देवा गुरव नक्कीच करू शकतो. कायम देवा गुरव दोरखानात पांडुरंग माने कुर्तुमोल्यांची जोडी पळवतो, तोच हा देवा गुरव. देवा गुरवाने सुद्धा अनेक मालकांना गुलाल घेऊन दिलाय तो देवा गुरव. आणि सुट्टीसाठी आहे तो बाबूदादा गोपाल, पाटगावचा सुपुत्र, एक नामवंत जाकी. छकडा असो किंवा चिखल नांगरणी स्पर्धा असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याचं नाव घेतलं जातं तो बाबूदादा गोपाल.
दादा आम्ही इथे कशाला आहे? किती वाजता होतो इकडं?
चला देवा गुरव,
मग आम्ही काय येड्या म्हणजे पाठी बसलो.
देवरुखवाल्यांचा साज आहे
बस काय ते नंतर मग म्हणतो.
सुंदर. देवरुखवाल्यांचा साज आहे शंभू आणि पोप्या.
गेलं गेलं. होय, आता काय नंबर शेवटला येते.
जोडी आल्या आल्या सुटली तर तो जोडी नक्कीच रेकॉर्ड करू शकते.
ते झालं मगाशीच पुरं.
जर जोडी सुटायला तर वेळ केला तर त्या जोडीचा बैलांना जो करंट असतो तो जोडी लाईनवर आल्या आल्या सुटली पाहिजे.
हा माया असं नको.
त्यांना जो करंट असतो त्या करंट जर जोडी गेली तर जोडी ती नक्कीच रेकॉर्ड ब्रेक करू शकते.
आता तर जाणार बाहेर संपलं. झालं पाच दहा मिनिटं घालवायला आता काय बैल म्हणून मी येईल काय बसलो असतो तेव्हा.
सागर शशिकांत गाडे,
तेव्हा बैल म्हणून बसलो असतो बाहेर जाऊन आणि मी घालवला
नवलाई प्रसन्न गावकर. सात नंबरला पळणारी जोडी वेदांत रुपेश तावडे, आठ नंबरला संदेश बेंद्रे, नऊ नंबरला स्वराज गुरव, दहा नंबरला रमेश पावसकर, अकरा नंबरला प्रकाश नामे.
हिला तर
चला सोडा. देवरुखवाल्यांची जोडी खूपच वेळ घेते, देवागुरुला मात्र काही समजत नाही.
शंभू आणि पोप्याची जोडी आहे.
ते राड्यात आतच दाबायला आलाय.
नामेगाव ग्रामस्थ आयोजित राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा पालू नामेगाव दो दोन हजार चोवीस पर्व दुसरे. आणि हा पर्व दुसऱ्यामधील हा गावठी गटाचा थरार चालू झालाय. आणि हा गावठी गटातील चौथी जोडी आहे देवरुखवाल्यांची जोडी. बाजारी गटाचा सराव चालू आहे. बाजारी गटातील चौथी जोडी आहे.
ला.
झाला झाला तापलंय सोड आता.
हा चल सोड सोड. हा सुटली. अरे वा, हा देवाची कमाल आहे. आता पाहूया. हा छेड्या लागू जोडी. हा आली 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 आली. आवर आवर जोडी आवर जोडी आवर जोडी आवर जोडी आवर. ही पांढऱ्या दादाची खासियत होती आणि आता तेजू दादाचा पाखरे आला. आज ही जोडी सागर दादाच्या नावावर पळते. पाहूया किती सेकंद. आणि हा पर आणि हा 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 पाखऱ्या बघा काय हा चला, अर्धा अंतर पार केलाय. हा हा सुंदर ड्रायव्हर खरोखर ह्या ह्या जोड ह्या ड्रायव्हरच्या पायामध्ये धमक आहे आणि पूर्ण झालंय. पाहूया किती सेकंदामध्ये आले.
पंधरा नव्वद
पंधरा नव्वद.
प्रचंड मैदानामध्ये पडतात. तो गावकऱ्यांचा झाला.
संजय आणि वजीर ही देवरेगावची ही.
अतिशय
हा देवा, अरे पळव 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 देवा, जाते बघूया. अरे अर्धा हा हा आला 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 आला. देवाची कमाल बघा, देवा कशा उड्या मारतोय. हा किती सेकंदात आला?
सोळा चौऱ्याण्णव सोळा चौऱ्याण्णव.
सोळा चौऱ्याण्णव.
ते बघ डोळ्या पट्टी आहे त्याच्या अजून.
तुला पुरून ठेव ह्याला इथं.
घाबरला नाही पाहिजे बैल, घाबरला नाही पाहिजे.
आणि आगे व्हिडिओ ते कोकणाच्या बायकडे पुरं बंद काय केलं? बंद काय केलं?
पोरं गेली ना
किती सुट्टी आणली अजून?
दोन दिवस.
रविवार.
हा चला शंभू बघा. हा शंभू आला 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 आला. हा गोकुळचा शंभू. हा हा पळव पळव पळव. अरे गोपाळा शंभूला पळवतोय. आला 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 आला. हा
सतरा पंचवीस
सतरा पंचवीस. मानकरी सिद्धू दादा गोपाल. पाहूया सिद्धू दादा किती सेकंदामध्ये हे मैदान कव्हर करतो. नक्की सिद्धू दादाच्या पायामध्ये धमक आहे तेरा तेरा सेकंदामध्ये येण्याची. आणि शिट्टीसाठी आहे तो अनिकेत गोपाल.
चिपकली उडवलं.
अरे तिथे हे मिळालं, हे बघ सर्व बघा.
हा चल, अरे वा शबा शबा, सिद्धू पळव सिद्धू पळव पळव पळव.
बाहेर येते, बाहेर येते.
आतल्या वेळा. अरे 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 म्हणावे लागेल. बाहेरचा वळ घेण्यासाठी प्रयत्न करतोय
त्यानंतर पडणारी आठ नऊ नंबरची जोडी त्यानं अखंड महाराष्ट्राला बैलगाडी क्षेत्राच्या माध्यमातून वेळ लावलं.
शिट्टीसाठी. जमा अरे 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 वा, अरे गेला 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 गेला. बघा जितू दादा अहिरेचा बुलेट बघा. अरे वा, अरे बघा, बोलो बोलो बोलो. बघा बघा बुलेटचा वेग बघा. अरे वा, पंधरा सत्त्याण्णव. खरोखर चांगला परफॉर्मन्स आहे रे.
ही जोडी जर पंधरा सेकंदाच्या आतमध्ये आली.
ही जोडी जर बाद नाही झाली, सरळ जाऊ तर सरळ आली तर पर्यादादाकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. ही जोडी बाद न होता जर परत आली. आता अरे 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 अरे
तो अरे सुट्टी झाली नाही आहे, गडबड
नाही जाणे पाटचा
झाली नाही.
नकोय.
नऊ नंबरची.
आम्या दादाने बैल सोडलाच नव्हता. जाकी
आम्या दादा केव्हाच गडबड करत नाही, मला माहिती आहे. कारण आम्या दादाचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये बरंचसं नावलौकिक नाव आहे.
निशान बैलाचे मालक अमोलदादा झोरे शिट्टीसाठी. आचार गेला गेला अभिदादाचा साथ बोलतो. हा आपल्या घरच्या मध्ये. अरे वा, शबाश शबाश शबाश. बरोबर अर्ध मैदान मात्र पूर्ण झालंय. आला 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 अभिदादाचा साथ झाला. अरे आला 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 आला. अरे वा शबाश. शेवटच्या टप्प्यामध्ये जॅकी पडला, पण जोडी मात्र काय बाद नाही केली. बावीस चौऱ्याण्णव. अरे वा.
महाराष्ट्र नाका वकील
व्यवस्थित आहे पाहिजे होतं.
अरे अरे अच्छा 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 अच्छा. बघा चण्या बघा कसा बोलतोय. आले आले. दुर्दैव म्हणावे लागेल, मुन्ना गुरव पडला. जोडी बाद, जोडी बाद. टाइम सांगा. जोडी जरी बाद झाली असली तरी चालेल, पण टाइम सतरा सत्याऐंशी. लांजा तालुक्याची आन बान शान, जाट संगमेश्वर तालुक्यातील एक वेगाचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो तो देवागुरव. आणि सुट्टी झाली. अरे वा, बघा बघा काजल मॅडम कसा बोलतोय. घे देवा, घे देवा, फिरव फिरव फिरव. आला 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 आला. घे घे बावड्याला घे. हा
पंधरा सोळा.
सतरा सोळा. जरा
अठरा आहेत ना?
चौदा नंबरला मानव जाधव, पंधरा नंबरला रिया जुमानाल शेट्टी, सोळाला सांबा माधोबा प्रसन्न, सतराला भारत कांबळे, अठराला वल्लभ बारे.
फोन लाव, फोन लाव, फोन लाव, फोन नंबर आहे.
अनिकेत गोपाळ, अनिकेत दादा आपण सुट्टीसाठी यायचंय.
पहिला याला पटा बोलू दादा.
अनिकेत गोपाळ,
तुमची बहीण आहे.
लगेच सिस्टर खालती.
हॅलो
अनिकेत दादा गोपाळ.
बोललो का?
आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये सागर शशिकांत गाडे पालू पाखरे आणि शंकर पंधरा पॉईंट नव्वदचा जो जो कोण रेकॉर्ड तोडेल त्याला परेश नामेकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. सागर गाडेचा जो कोण रेकॉर्ड तोडेल त्याला परेश नामेकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस.
<coughs> मारून देवा देवाकडून बसून झालं. पहिल्या नंबरात गाडी बसवला नाही.
हम्म.
तिकडे किती माणसं गेले रे लग्न होतं?
आता चिट्टू बोलो बोलो. अरे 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 सुटतानाच गडबड झाली. जोडी झिडक आवर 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 जोडी आवर जोडी आवर. शाबास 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 शाबास. अरे घे घे देवाला घे देवाला घे देवा बघ देवा बघ देवा बघ. हा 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 बरोबर. शंकर त्यांचा प्रशांत खरोखर चांगला पद्धतीत नाही. हा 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 चल घे घे फिरव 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 फिरव. देवा कमी पडतोय बघ, देवा कमी पडतोय बघ. हा चल आला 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 आला. हा चल चल चल. प्रशांत खरंच चांगला प्रयत्न करतोय.
नाही.
वीस बहात्तर.
वीस बहात्तर.
घे घे बोलो. आता कशी जोडी पळाली. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. देवा काळा कमी पडतोय बघ. हा घे घे पांढऱ्याला घे. अर्धा अंतर मात्र पूर्ण केला. फिरव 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 फिरव. हा बघ पांढरा कमी पडतोय बघ, पांढरा बघ, पांढऱ्याकडे लक्ष दे. हा शाबास शाबास शाबास. हा खरोखर एक नामावंत जॅकी आहे देवा गुरव. हा एकोणीस एकतीस आता पडला. अरे वा शाबास शाबास. काय पिकअप आहे बघा. देवदेवालांचा साथ पडतोय मैदानात. अर्धा मैदान मात्र पूर्ण केला. अरे परतीच्या मार्गावर फिरू लागले. अरे फिरवा फिरवा घे, बाहेर सोडायला घे, आतले पकड. हात चल आला आला आला. देवदेवालांचा साथ पडतोय बघा. आणि शेवटचा टप्पा गती मंदावली. सतरा सोळा.
सतरा.
चल. अरे वा शाबास. अरे घे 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 सिद्धू. शंकर लागे शंकर लागे. शंकर कमी पडतोय बघ, शंकर कमी पडतोय बघ. अरे पुढे अर्धा अंतर पूर्ण झालं. अरे वा काय सुंदर रस्ता मारलाय बघा. अरे वा शाबास शाबास. आला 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 आला.
शंकर नाही पडत रे एवढा.
सिद्धू दादा पलाव. अंतिम टप्प्यामध्ये जोडी मंदावली.
कुठे शंकर पडला? काय त्याच कमी पडला.
अठरा चाळीस शेवटच्या.